नमस्कार आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई, तुम्हाला माहीतच आहे की 4 महिन्यांपासूनचं जे मानधन आहे ते तुमचं रखडलेलं आहे आणि काही ठिकाणी तर 6-6 महिन्याचं मानधन रखडलेलं आहे. जसं की वर्धा जिल्ह्यात अजूनही 6 महिन्यापासून त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना मिळालेलं नाही आहे. अशातच त्या ठिकाणी त्या मोर्चा काढत आहेत, आंदोलनं काढत आहेत आणि आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातसुद्धा अशाच प्रकारचं आंदोलन, धरणे आंदोलन त्यांनी केलेलं आहे. तर आता बघा, तुम्हाला जे मानधन आहे ते अजून का मिळालेलं नाही आहे आणि कधी मिळणार आहे याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचं जे मानधन आहे ते त्यांना मिळालेलं आहे, ते सुद्धा खूप उशिरानं त्यांना मिळालेलं आहे. बघा, मार्च एप्रिल यांचं जे मानधन होतं हे रखडलेलं होतं आणि ते त्यांना आता खूप उशिरानं मिळालेलं आहे. त्याबद्दल शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तर आता बघा, आपण हे जाणून घेऊया की तुमचं मानधन नेमकं रखडलेलं का आहे आणि त्याचबरोबर पेन्शन, ग्रॅज्युटी, नियमितीकरण हा दर्जा जो आहे तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा, हा तुम्हाला मिळू शकतो का, कधी मिळणार, तर याबद्दलचं सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुमचं मानधनाबद्दल सांगायचं म्हटलं तर सरकारी जे तिजोरी आहे त्यामध्ये पैसा राहिलेला नाही आहे, बाकी राहिलेला नाही. आता का राहिला नाही तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व लाडक्या बहिणींना खूप सारा पैसा सरकारला द्यावा लागत आहे. दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे हे पैसे टाकण्यात येत आहेत. आता बघा, 2 महिने झाले लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते सुद्धा सरकारला टाकण्यासाठी त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा नाही आहे. त्यासाठी त्यांनी केंद्र सरकारला 1,33,000 करोड रुपयांचं कर्ज स्वरूपात रक्कम आहे ते मागण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे आणि केंद्र सरकारला पाठवण्यात आलेला आहे. आता त्या प्रस्तावावर कधी निर्णय होणार आणि कधी तो पैसा आपल्या राज्य सरकारला मिळणार तोपर्यंत वाट बघावी लागणार आहे. कारण की बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचं मानधनसुद्धा रखडलेलं होतं, परंतु अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं मानधन नुकतंच त्यांनी केलेलं आहे मे महिन्याच्या सुरुवातीलाच. तर अशातच आता तुमचं जे मानधन आहे यावर तुम्हाला थोडं थांबावं लागणार आहे. जोपर्यंत तो निधी येत नाही आहे केंद्र सरकारकडून तोपर्यंत तुम्हाला होऊ शकते की हे जे मानधनाचे पैसे आहेत हे मिळणार नाही आहेत. आणि मिळाले तर ठीक आहे, इतर विभागाकडून जे तरतुदी आहेत, मंजुरी झालेली आहे निधीची, त्या विभागाकडून जर तुम्हाला दिले तर फारच ठीक आहे. तर होऊ शकते की मग तुम्हाला लवकरच ते पैसे मिळू शकतील. परंतु सरकारच्या तिजोरीमध्ये सध्या तरी जो पैसा आहे तो थोडा कमी आहे. अशातच आता त्यांनी काय केलं आहे की लाडक्या बहीण योजनेसाठी जो मे महिन्याचा हप्ता आहे त्यासाठी जे आदिवासी कल्याण विभागाचा जो निधी असतो तो तिथून घेऊन, त्या विभागाकडून घेऊन लाडक्या बहिणींना देण्यासाठी शासन निर्णय मंजूर केलेला आहे. आणि आता मे महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहे. तर आता बघा, इतर विभागाकडून पैसे घेऊन लाडक्या बहिणींना देत आहेत. या अगोदरसुद्धा त्यांनी आदिवासी विभागाकडून अशाच प्रकारचे कोटी रुपये घेऊन लाडक्या बहिणींना दिलेले आहेत. तर आता बघा, तुमचा जो मानधन आहे या मानधनाबद्दल एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्हालासुद्धा तुमचं मानधन मिळणार, परंतु त्याला थोडा टाईम लागू शकतो, 8-15 दिवस किंवा 20 दिवस. तर बघा, जोपर्यंत निधी येत नाही आहे तिकडून केंद्र शासनाकडून तोपर्यंत तुम्हाला निधी, तुमचा जो मानधन आहे तो मिळणं अशक्य असं वाटत आहे. परंतु जर दुसऱ्या विभागाकडून सरकारनं जर पैसा घेऊन जर तुमचा निधी दिला तर खूपच चांगला आहे, तो मग लवकरच तुम्हाला ते मिळणार आहे. अशातच आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे आशा वर्कर्स आहेत किंवा मग गटप्रवर्तक यांनी जो मोर्चा काढलेला होता त्याबद्दलची माहिती समोर येत आहे आणि बघूया त्या मोर्चाची क्षणचित्रे.
कर्मचारी कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द झाल्याच पाहिजे. कामगार कर्मचारी विरोधी चार श्रम संहिता रद्द झाल्याच पाहिजे. आशांना कायम सेवेत केलंच पाहिजे. आशांना कायम सेवेत केलंच पाहिजे. आशांना 26,000 व गटप्रवर्तकांना 28,000 किमान वेतन मिळालंच पाहिजे. CITU जिंदाबाद. CITU जिंदाबाद. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. आवाज आशा व गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद. आशा व गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद. CITU जिंदाबाद. CITU जिंदाबाद. आवाज दो, आवाज दो, आवाज दो. लढेंगे, लढेंगे, लढेंगे.
4 महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे. 4 महिन्याचा थकीत
तर बघा, काल काढलेल्या सिंधुदुर्गमध्ये काढलेल्या रॅलीमध्ये सेविकाताई, आशा सेविकाताई तसेच गटप्रवर्तकताई यांनी मोर्चामध्ये त्यांच्या विविध मागण्यासुद्धा केल्या होत्या सरकारकडे. तर बघा, त्यामध्ये त्यांनी सर्वात आधी जी मागणी होती त्यांची ती 4 महिन्यापासून त्यांचं जे मानधन आहे ते रखडलेलं असताना त्यांचं मानधन लवकरात लवकर देण्यात यावं, त्याचबरोबर मानधन वेळेवर आमचं देण्यात यावं याबद्दलची मागणीसुद्धा त्यांची होती. त्याचबरोबर शासकीय सेवेत नियमित करण्यात यावं, आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, त्याचबरोबर त्यांची जी ग्रॅज्युटी पेन्शन आहे हे सुद्धा त्यामध्ये लागू करण्यात यावी, अशाबद्दलच्या विविध मागणी त्यांना त्या ठिकाणी केलेल्या होत्या. तर आता अशातच बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासुद्धा अशाच प्रकारच्या मागण्या आहेत आणि त्यांच्या मागण्या निकाली लागण्याच्या मार्गावर आहेत. कारण की गुजरात हायकोर्टानं निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या सरकारी कर्मचारीचा दर्जा मिळण्याच्या हकदार आहेत, त्यांना तो मिळालाच पाहिजे. तसंच सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा अशाच प्रकारचा निकाल लागलेला आहे. तर आता लवकरच त्यांना जे सरकारी कर्मचारी दर्जा आहे तो सुद्धा त्यांना मिळणार आहे. आता बघा, ग्रॅज्युटीबद्दल बोलायचं झालं तर गुजरात राज्यामध्ये ग्रॅज्युटी लागू झालेली आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना, परंतु आशा सेविकाताई गटप्रवर्तक यांना ग्रॅज्युटी कधी लागू होणार, पेन्शन कधी लागू होणार, त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा त्यांना मिळणार की काय, याबद्दल कोर्टाचा काय निर्णय आहे, त्याचबरोबर उच्च न्यायालयाचा सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय आहे याबाबतचं माहिती किंवा जी बातमी आहे किंवा शासन gr कधी येणार याबद्दलची जी माहिती आहे मी लवकरच तुमच्याकडे आणणार आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर मी टाकणार आहे. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझा तो व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच दिसणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.